जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरी देवाची तालुका हवेली येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या उरी देवाच्या मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्या आज काढल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व सोन्या बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या उरी देवाची मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व पिस्टन बावीस अकराची चिठ्ठी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी ही सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सोन्या बावीस अकरा व मानघरच्या वादळची चिठ्ठी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून निघाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.